sindhudurgaचं राजकारण म्हणजे केवळ जिल्ह्यापुरता मर्यादित नाही, तर ते महाराष्ट्राच्या राजकारणाला हेडलाईन्स देणारं राजकारण आहे. त्यात kankavliतलं राजकारण म्हणजे विचारूच नका. काहीही घडलं तरी डायरेक्ट महाराष्ट्रासाठी मोठी हेडलाईन बनत असते. भाजप खासदार नारायण राणे यांचं भाषणातील एक वाक्य आहे जे आजच्या या पॉलिवूडच्या लिखाणावेळी आठवलंय. आम्ही राणे आहोत आणि आम्हाला विरोध करण्यासाठी सगळेजण एकत्र येतात आणि एकत्र येऊन हरवून घेतात. आज दिवसभर सर्वच मराठी news चॅनल्स आणि मराठी news वेबसाईटवर झळकलेली ती बातमी सगळ्यांसाठीच ब्रेकिंग ठरली आहे. बातमी साधी आणि अगदी हवेतील पुडी आहे. kankavli Shiv Sena आणि ठाकरे गट एकत्र येण्याची शक्यता, शहर विकास आघाडी करून एकत्र लढण्याची शक्यता, वैभव नाईक, राजन तेली, संदेश पारकर आणि सतीश सावंत यांची गुप्त बैठक, संदेश पारकर kankavliत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार वगैरे वगैरे. केवळ भाजपाला विरोध करण्याच्या नादात आपला पक्ष संपलाय तो रसातळाला नेण्याची तयारी करणाऱ्या उबाठा गटाच्या धोकेबाजपणाची कीव यायला लागली. सत्तेच्या राजकारणात तत्वांपेक्षा स्वार्थाला प्राधान्य देण्याची परंपरा आता पुन्हा एकदा kankavliच्या राजकारणात स्पष्ट दिसू लागली आहे. भाजपाला रोखण्यासाठी कुणाचीही कास धरण्याची तयारी असलेला उबाठा गट आता शिंदे सेना गटाचाच हात धरून सत्ता मिळवण्याच्या प्रयत्नात असल्याची राजकीय चर्चा रंगू लागली. सत्तेची चटक आणि राजकीय समीकरणातील स्वतःच्या वाटचालीची सोय एवढीच या गटाची निश्चित दिशा दिसते. उबाठा गट आणि शिवसेनेनं kankavliत पुन्हा एकदा आ बैल मुझे मारचं धोरण अवलंबल्याचं निश्चित केलं असल्याचं राजकीय पटलावर बोललं जात आहे. याच विषयावर आहे आजचा पॉलिवूड. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahiच्या पॉलिवूडमध्ये स्वागत करतो. एकीकडे उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे स्थानिक स्वराज्य संस्थेत शिंदे सेना सोडून कोणाशीही युती करू असं म्हणतात आणि दुसरीकडे जे सगळ्याच निवडणुकीत हरले आहेत त्यांचा हात हातात घेऊन निवडणुका लढण्याचा आणि जिंकण्याची जो काही केविलवाना अट्टाहास सुरू झालाय त्याला हास्य जत्रेतील विनोदाची तोड यायची नाही अशी एकंदरीत परिस्थिती आहे. त्या टीव्हीवरची हास्य जत्रा आणि kankavliच्या राजकीय सारीपाटात सुरू असलेल्या कलाकारांची जत्रा सेम टू सेम वाटते हो. सत्तेच्या राजकारणात तत्वांपेक्षा स्वार्थाला प्राधान्य देण्याची परंपरा आता पुन्हा एकदा kankavliच्या राजकारणात स्पष्ट दिसू लागली आहे. भाजपाला रोखण्यासाठी कुणाची कास धरण्याची तयारी असलेला उबाठा गट आता शिंदे सेना गटाचाच हात धरून सत्ता मिळवण्याच्या प्रयत्नात असल्याची राजकीय चर्चा रंगू लागली.
सत्तेची चटक आणि राजकीय समीकरणातील स्वतःच्या वाटचालीची सोय एवढीच या गटाची निश्चित दिशा मर्यादित राहिली आहे का, असा प्रश्न मात्र या निमित्तानं पडलाय. कणकवलीतील राजकारणात उबाठा गट आणि शिवसेनेचा संभाव्य मेळ, शहर विकास आघाडी हीच या स्वार्थी राजकारणाची पुढची पायरी म्हणून पाहिली जाते. वैभव नाईक, राजन तेली, संदेश पारकर आणि सतीश सावंत यांची झालेली ती गुप्त बैठक या समीकरणाला अधिकच बळकटी देते. स्वतःचं राजकीय भविष्य सुरक्षित ठेवण्यासाठी चक्क पक्षप्रमुखांचे विचार बाजूला सारून शिंदे शिवसेनेसोबत हात मिळवणी करण्याची त्यांची तयारी, हे सगळंच जनतेच्या हितापेक्षा केवळ आणि केवळ सत्तेसाठीच आज दाखवत आहे. यातील सर्वाधिक धक्कादायक बाब म्हणजे संदेश पारकर यांना kankavli नगराध्यक्ष पदासाठी पुढे करण्याची चर्चा. जनतेशी प्रामाणिक कामापेक्षा पद आणि खुर्ची महत्वाची असेल तर अशी चळवळ अनैसर्गिक नाही. विशेषतः उद्धव ठाकरे यांनी स्वतःच शिंदे गटाशी युती करू नका असा स्पष्ट कानमंत्र दिल्यानंतर उबाठा गटानं कणकवलीत त्या निर्देशाचा हरताळ फाडण्यास सुरुवात केली आहे का? यातूनच उबाठा शिवसेनेच्या काही स्थानिक नेत्यांचं राजकीय चारित्र्य समोर येत आहे. या सर्वाचं आजच्या या पॉलिवूडमध्ये रोखठोक विश्लेषण करत असताना या संपूर्ण घडामोडीत उबाठा गटाची भूमिका अत्यंत द्विमुखी भासते. एकीकडे ते राज्यात विरोधी भूमिका मांडतायत तर दुसरीकडे स्थानिक पातळीवर शिंदे गटासोबत हात मिळवणी करण्याची शक्यता निर्माण करतायत. राजकारणातील तत्वनिष्ठा, सातत्य आणि भूमिका या तिन्ही गोष्टींचा या गटाला पूर्ण विसर पडलेला दिसतोय. सत्ता मिळवण्यासाठी कुठलाही मार्ग अवलंबण्याची त्यांची तयारी ही स्वार्थी प्रवृत्तीचं स्पष्ट दर्शन घडवते. शेवटी शहर विकास आघाडीचा प्रस्ताव वरिष्ठांकडे पाठवल्याची पुष्टी स्वतः शिवसेनेचे राजन तेली यांनी दिल्यानंतर या सगळ्या हालचाली अधिकृत होण्याची शक्यता वाढली आहे. आगामी दोन दिवसात अंतिम निर्णय होण्याची चिन्ह असून कणकवलीकर आता या स्वार्थाच्या राजकारणाकडे बारकाईनं पाहत आहेत. उबाठा गटाचा हा प्रवास म्हणजे तत्वांपेक्षा सत्ता महत्वाची याचं जिवंत उदाहरणच म्हणावं लागेल. तर दुसरीकडे स्थानिक नेत्यांच्या माध्यमातून शिंदे शिवसेनेचा सुरू असलेला प्रवास आ बैल मुझे मारच्या दिशेनं जात असतानाच स्पष्टपणे दिसतंय. बाकी त्या भाजपाला विरोध करण्याच्या नादात राजकारणात असलेली इब्रत घालवण्याचं काम यांना नक्की सुचवतं तरी कोण, हा प्रश्न मात्र अनुत्तरितच आहे. असो, आगे आगे जे होईल ते समोर येईलच, पण या सर्व धामधुमीत स्थानिक जनतेच्या विकासाचे मुद्दे राहिले बाजूला. या निमित्तानं ना ते एका मराठी सिनेमातील गाणं आठवतं.
दे टाळी मला, घे टाळी तुला, तुझी अन माझी प्रीत आगळी सांगूया जगाला. जगाला नव्हे, कणकवलीकरांना. दे टाळी मला, घे टाळी तुला. यांच्या प्रीतीचा संगम कणकवलीत होऊन हे प्रेम पुढच्या जिल्हा परिषद निवडणुकांपर्यंत टिकलं तर आम्हा माध्यमांची आणि जनतेची अजूनच मजा आहे. असो, तुर्तास आजच्या या पॉलिवूडमध्ये इथं स्वल्पविराम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.